समतेचे रुजणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. तसेच इथे उपस्थित मंचावरती उपस्थित अरुंधतीताई असतील, किरणताई असतील, वाशिमचे आपले युवा जिल्हाध्यक्ष अनिलदादा गरकळ असतील, तसेच मंचावरती उपस्थित बाकी सगळे मान्यवर आणि इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, माझे बंधू, तुम्हा सर्वांना माझा जय ज्योती, जय क्रांती, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय मल्हार, जय लहूजी, राम राम, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. आज आपण सर्वांनी बघितलं तर आपल्याला कळेल की आपल्या सर्वांसमोर एक 20-25 दिवसांवरती विधानसभेत लोकसभेची निवडणूक आलेली आहे आणि ही जी निवडणूक आहे ती अतिशय महत्त्वाची आपल्या सर्वांसाठी असं मी मानतो. ती दोन गोष्टींसाठी. सर्वात पहिले की आज अशी एक ताकद या देशामध्ये उभी राहिलेली आहे ज्यांना भारताचं संविधान नष्ट करायचं आहे आणि आपल्याला आपल्यासाठी दिलेले न्याय, हक्क, अधिकार आपल्याकडनं छिनवून घ्यायचे. आपल्या प्रगतीसाठी आणि तरक्कीसाठी इथे दलितांसाठी, आदिवासींसाठी, बहुजनांसाठी जे कायदे होते, जे आरक्षण होतं, जे संरक्षण होतं ते आपल्याकडनं काढून घ्यायचंय. आणि तुम्ही मला सांगा, जर आपलं भारताचं संविधान नष्ट झालं, परत एका अर्थाने आपल्या डोक्यावरती मनुस्मृती आली आणि आपल्याकडनं आपलं आरक्षण गेलं, अट्रॉसिटीचा कायदा गेला आणि आपलं संरक्षण करण्यासाठी जे कायदे बनलेत आणि आपले सुधारासाठी जे कायदे पडले गेलेले ते आपल्याकडनं हिनावून घेतले तर आपल्याला परवडणार आहे का? नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना हे विनंती करतोय की यावेळेस आपण सर्वांनी जी मतदान करायचंय ते मतदान करायचंय विकासासाठी आणि संविधानाच्या रक्षणासाठी. आणि जर आपल्याला संविधानाचं रक्षण करायचं असेल तर आपल्याला अशा उमेदवारांना मतदान द्यायचंय जे एका बाजूला अकोला मतदारसंघामध्ये भाजपचा पराभव करू शकतात आणि दुसऱ्या बाजूला ते संसदेमध्ये गेल्यावर संविधानाच्या बाजूनी ठामपणे मांडणी करू शकतात आणि भाजप RSS ला अंगावर घेऊ शकतात. असा एकच माणूस म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. आपण जर विचार केला तर आपल्या सर्वांसाठी ही निवडणूक महत्वाची आहे, कारण ज्या प्रकारचा विकास आपल्याला बघायचा होता त्या प्रकारचा विकास आपल्याला होताना दिसत नाही. बाकीचे तालुके पुढे निघून गेले, बाकीचे जिल्हे, बाकीचे मतदारसंघ पुढे निघून गेले, पण आपला अजून काही विकास होताना दिसत नाही. रिसोड ते मालेगाव रस्ता आहे, 25 वर्ष झाले अजूनही तो रस्ता बनलेला दिसत नाही. आपल्या गावाखेड्यांकडे येतानाचे रस्ते बघितले तर खड्डे एवढे.
आमच्या इथं जय भीमच नाही.
शांततेने ऐका. साहेबाचं भाषण शांततेने ऐका.
ताई, आपलं गाव मागे राहिलंय कारण आज जे सत्तेमध्ये बसलेत त्यांनी आपल्या कामा विकासासाठी काही काम नाही केलंय. आपण त्यांच्या दारी जाऊन आपले प्रश्न मागितले तर ते आपल्याला हडकून राहतात. वरनं जे पैसे येतात त्यांनी रस्ते बांधायच्या ऐवजी हे खिशात टाकून राहतात, म्हणून आपला विकास होत नाही. आपण रस्त्यांवरनं गेलो तर आपल्याला हे दिसून येतं की रस्त्यांमध्ये खड्डे आहेत का खड्ड्यांमध्ये रस्ते आहेत हे कळत नाही. आपल्याला एक आरोग्याचं केंद्र पाहिजे होतं, एक हॉस्पिटल पाहिजे होतं, एक ग्रामीण भागामध्ये रुग्णालय पाहिजे होतं. आज जर आपल्यावरती इमर्जन्सी आली किंवा कोणालाही डिलिव्हरीसाठी कोणत्याही गर्भवती महिलेला हॉस्पिटलमध्ये जायला लागलं तर आपल्या जवळपास काही कोणताही हॉस्पिटल नाही, जायला लागतं ते अकोला शहरामध्ये किंवा वाशिम शहरामध्ये. आणि इकडच्या सरकारचं काम होतं की आपल्याला एक रुग्णालय उघडं करून देणं, जे पण त्यांनी करून नाही दिलं. आता मी गृहीत धरतो आपण ग्रामीण भागामध्ये बरेचशी लोक इकडे शेती करतात. आपण बघितलं असेल तर सोयाबीनचा भाव 7,000वरनं 4,000वरती आलाय, कपासाचा भाव 10,000वरनं 6,500 वरती आलाय, युरियाचा पोता 50 किलोचा 40 किलोचं केलंय. आणि ह्याच्यामुळे शेतकऱ्यावरती लूटमार होऊन त्याच्यावरती भूकमारीची वेळ येते असं आपण सर्वांनी समजलं पाहिजे. कारण इकडचा जे सरकार आहे ते शेतकऱ्यासाठी इकड बाळासाहेब आंबेडकर हे ठामपणे म्हणतात आणि ते अंमलात आणवतात की शेतकऱ्याला पिकाला शेतमालाला हमी भाव मिळाला पाहिजे आणि तो वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आल्यावर मिळवून देणारच. प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक 2 गावांमध्ये मध्यवर्ती एक आरोग्य केंद्र आणि तसंच ग्रामीण भागातले रुग्णालय हे सुरू करण्याचं काम वंचित बहुजन आघाडी तातडीने करणार आहे. आता बोलताना किरण ताई बोलल्या की 133 जिल्हा परिषदेच्या शाळा त्या वाशिम आणि रिसोड वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड मालेगाव तालुक्यामध्ये बंद पडल्या. पण मी तुम्हाला एक गोष्ट ठामपणे सांगतो, अकोला जिल्ह्यामध्ये जिकडे वंचित बहुजन आघाडीची जिल्हा परिषद आहे, एकही जिल्हा परिषदेची शाळा आम्ही बंद पडू दिली नाहीये, तर जास्त जिल्हा परिषदेच्या शाळा सुरू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. आता तुम्ही मला सांगा, जर जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायतीच्या शाळा बंद पडल्या तर खाजगी शाळेमध्ये महिन्याला 25-30 हजार रुपये भरून आपण आपल्या लेकरांना शिक्षणात देऊ शकतो का? ते परवडणार आहे का? मग जर आपल्या लेकरांना, आपल्या लेकरा बाळांना शिक्षण द्यायचं असेल तर आपल्या समोर उपाय काय आहे? जिल्हा परिषदेच्या आणि ग्रामपंचायतीच्या शाळा, बरोबर की नाही? आणि ते टिकून ठेवण्यासाठी आपण मतदान करा एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि जाता जाता मी आपल्या सर्वांना एक गोष्ट सांगून जातो की आता निवडणूक जशी जशी येईल तसे तसे वेगवेगळे लोक येतील, भलत्या सलत्या गोष्टी बोलून जातील.
बघा, जातीच्या धर्माच्या नावावरती गावातलं वातावरण बिघडवायचा प्रयत्न करतील. आपल्याच गावाला, गावामधल्या बंधूंना दोन जातीमध्ये, धर्मामध्ये विभागायचा प्रयत्न करतील. आणि हे जर यशस्वी नाही झालं तर ऐन निवडणुकीच्या रात्री एक प्रकारची माणसं येतात आपल्या घरी आणि ते काय काय गोष्टी घेऊन येतात. ते काय घेऊन येतात? पाकिट घेऊन येतात. पाकिटात काय असतं? पैसे. अजून काय घेऊन येतात? बाटली घेऊन येतात. अजून काहीतरी घेऊन येतात. काळ्या पिशवीत घेऊन येतात. काय घेऊन येतात?
मटण आणतात.
मटण घेऊन येतात. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की यावेळेस आपलं जे मत आहे ते धर्माच्या आणि जातीच्या मागे नाही, पाकिट, बाटली, मटणाच्या मागे नाही, तर विकासाच्या मागे उभं करा. म्हणजेच वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबांच्या मागे उभं करा आणि आपणच आपल्या गावाचा, तालुक्याचा आणि आपल्या मतदारसंघाचा विकास आपल्या हाताने घडवू. एवढं म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतांनी बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीला विजयी करू आणि आपणच आपल्या समस्यांचे सगळे प्रश्न मार्गी लावू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो.